नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विपुल चौधरी. आज पुन्हा एका व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना मला एक मेसेज द्यायचा आहे की गेल्या 2 ते 3 दिवसांपासनं चांगल्या प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे. काही काही भागांमध्ये खूप चांगल्या पद्धतीचा पाऊस पडलेला आहे आणि अजूनही 30 तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे. तरी मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो की मागं जे वापसा सुरू होता त्या वापसाच्या महिन्यामध्ये जे टेम्परेचर एकदम वाढलेलं होतं, यामध्ये काय झालं, <clears throat> आधी जे भरपूर पाऊस आला या पावसामध्ये आतमधली जमीन ही पूर्णतः ओलीच आहे आणि वरून जमीन हे पूर्णतः कमबॅक झालेली होती. कमबॅक म्हटलं म्हणजे पूर्णतः कडक आलेली होती. त्याच्यामुळं झाडाला ऑक्सिजन घ्यायला आणि झाड न्यूट्रिशन अपटेक करायला तिथं प्रॉब्लेम चाललेला होता. त्यामुळं ह्या त्या वातावरणामध्ये सर्वात जास्त प्रॉब्लेम ज्या शेतकऱ्यांनी उन्हाळ्यात अति पाणी दिलं त्या बागेमध्ये जर आपण पाहिलं तर तिथं आपल्याला क्वाकबनचा प्रकार आता आढळून येत आहे. आधीही त्यांच्या बागेमध्ये गळण झाली, गळण तर सार्वत्रिकच झाली, पण गळणीचेही प्रकार होते. जिथे शेतकऱ्यांनी बागा मृगावर टाकलेल्या होत्या आणि <clears throat> ज्या शेतकऱ्यांनी मे मध्ये आपल्या जमिनीचा अभ्यास करून पाणी एकदम कमी दिलं अशा ठिकाणी गळ बिलकुल अल्प प्रमाणात होती, आजही अल्प प्रमाणात आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी उन्हाळ्यामध्ये अति पाणी दिलं तिथं आजही आता भारीची पाणी धरून ठेवणारी जमीन आहे, तिथं आता क्वाकबनचा प्रकार खूप प्रमाणात दिसून येत आहे. क्वाकबन म्हटलं म्हणजे फळ हे हिरवच राहते, आतमधलं डेट हे लाल होते आणि फळ काय <clears throat> गळते किंवा फळ त्या झाडालाच राहते आणि झाडाचं न्यूट्रिशन स्टॉप, फळाचं न्यूट्रिशन स्टॉप झाल्याच्या कारणास्तव फळ आपलं वायभारावर जाते. हा प्रकार मनात दिसून आला. काही भागात, काही बराचसा एरिया बयकला सुद्धा वायभाराचं प्रमाण वाढलं, परंतु पाऊस आला या कारणास्तव आता पूर्णतः स्टॉप झालेला आहे. वायभाराचा विषय राहिला आणि हे पाणी सर्वात उत्तम आपल्याला ठरलेलं आहे, सर्वात चांगलं पाणी झालेलं आहे. तरी मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो, कुठं कुठं अजूनही काही भागांमध्ये जर पाहिलं तर क्वाकबनचे <clears throat> date सुकीचे प्रकार आपल्याला आढळून येतच आहे. तरी मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो की अशा सिच्युएशनमध्ये नेमकं काय करायचं, सर्वात महत्त्वाचं <clears throat> अशा कंडिशनमध्ये, कारण की पाऊस चालू आहे, या पावसामध्ये डेट सुकीचा अटॅक वाढू शकते, कारण की तिथं पाणी थांबते फळापाशी, फळापाशी पाणी थांबल्याच्या कारणात तिथं फंगस डेव्हलप होते आणि ते फळ झाडालाच पिवळं होऊन गळते. हा प्रकार एक सर्वात महत्त्वाचा आढळून येत आहे. अशा ठिकाणी जर आपण तिथं धानांवरचं सिलिकॉन यूज केलं, सिलिकॉन दोन प्रकारचे, एक ऑर्थोसिलिसिक ॲसिड, एक धानावरचं सिलिकॉन. ऑर्थोसिलिसिक ॲसिडनं फळाला पूर्णतः फळाला स्कॉर्चिंग होईल. पण तिथंच जर तुम्ही संत्र्यामध्ये धानावरचं सिलिकॉन जर यूज करता, पूर्ण फळाला कोटिंग करेल, म्हणजे त्या डेटापाशी तुमचा पाणी थांबणार नाही. पाऊस जर आला त्या डेटापाशी पाणी थांबणार नाही, पाणी पूर्ण फळावरून घसरून जाईल. दुसरी गोष्ट, टेम्परेचर जर वाढलं तर या महिन्यात एक साईडनं फळाला पिवळा चट्टा पडते, त्याला आपण चांदणी म्हणतो. बरेचसे शेतकरी त्याला कलर म्हणतात, पण मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो तो कलर नसून एक साईडनं पडलेला <clears throat> टेम्परेचरमुळं एक साईडनं पडला, सनबर्निंगमुळं एक साईडनं पडलेला तो चट्टा आहे, त्याला चांदणी आपण असं म्हणतो. तो चांदणीचा एक प्रकार. तर मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो, तिथं जर तुम्ही त्या पद्धतीची जर फवारणी करता, तिथं जर धानांवरचं सिलिकॉन तुम्ही यूज करता तर तुम्हाला फळाला पूर्णतः कोटिंग असल्याच्या कारणास्तव त्या फळाला चांदणीही पडणार नाही. पाऊस जर आला तर डेट सुकीचा प्रकारही तिथं तुम्हाला दिसणार नाही. हा दुसरा विषय. आणि तिसरा विषय सर्वात महत्त्वाचा मला सांगायचा आहे की या वर्षी रेटची खूप चांगल्या प्रमाणात तेजी राहील असं वाटत होतं, पण या वर्षी सुद्धा आपण पाहत आहे की <clears throat> काही प्रमाणात बागासुद्धा बहकलेल्या आणि रेट जे आहे मार्केटला पूर्ण हिरवा माल गेलेला आहे आणि गारीचा माल बराचसा मार्केटला गेलेला आहे. आपल्या इकडला माल, गारीचा माल जर मार्केटला गेला तर मार्केट त्यांचं जे <clears throat> समोरच्याचं जे मत येते की ह्या डासामुळं खराब झालेलं फळ आहे, म्हणून तिथं लोकांची जे खाण्याची जे मानसिकता हे डाऊन होत आहे. तरी मी सर्व शेतकऱ्यांना मला इथं सांगायचं आहे की ह्या जो हिरवा आणि गारीचा माल जो मार्केटला गेला यामुळं मार्केट हे पूर्णतः सध्या डाऊन झालेलं होतं. परंतु आज 2 दिवसांपासून जर आपण बघतो तर 2 ते 3 रुपयांनी संत्र्यामध्ये वाढ आहे, कारण की समोर नवरात्र आहे, त्या कारणास्तव 2-3 रुपयानं त्यामध्ये वाढ आहे. 23, 24, <clears throat> 25 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीचं चांगलं फळ घेत आहे. पण साधारण जर बघतो तर 25 रुपयाने ही फळ परवडत नाही. कमीत कमी संत्र्याला 3000 रुपयाचे रेट आरामशीर पाहिजे, तेव्हा कुठं आपल्याला हा संत्रा परवडेल. परंतु जोपर्यंत याच्यावर प्रोसेसिंग कुठली होणार नाही तोपर्यंत आपली परिस्थिती हेच राहणार आहे. परंतु इकडे नोव्हेंबर डिसेंबर, नोव्हेंबर एंडिंग पासून अशी आशा वाटते की संत्र्याला रेट चांगला राहील, कारण की <clears throat> हा जो माल आहे पूर्णतः निघून जाईल. आणि यावर्षी खूप मोजका माल आहे, शेतकऱ्यांना अथोनात माल आहे. परंतु पाहणीनुसार आज मी रोजचे 7 ते 8 बागा पाहतो, पण माझ्या अनुभवातून यावर्षी नोव्हेंबरपर्यंत बागा खूप कमी राहील अशी आशा वाटते. आणि नोव्हेंबर डिसेंबरचे शेतकरी यावर्षी चांगले पैसे करतील अशी आशा वाटत आहे. म्हणून मी शेतकऱ्यांना सांगतो, आपला माल जर मीडियम असेल, मालाची साईज जर लहान असेल तर तुम्ही हार्मोन्स देऊन झाडांसोबत अति नका करू. तिथंच जर तुम्ही पोटॅश ऑब्झर्वन सारखे प्रोडक्ट देऊन झाडाला नॅचरल जर साईज घेऊ दिली तर सर्वात चांगलं राहील. फळ जेवढं हिरवं राहील तेवढं चांगलं राहील, तेवढं फळ टिकेल आणि तुमचं फळ नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तोडायला येईल. आज परिस्थिती अशी आहे, ज्यांनी नोव्हेंबरमध्ये पाणी लावलं त्याचंही फळ तोडायला आलं, ज्यांनी डिसेंबरमध्ये पाणी लावलं त्याचीही फळ तोडायला आलं, ज्याने जानेवारीमध्ये पाणी लावलं तोही <clears throat> hormone देऊ देऊ बागा तोडायला आणत आहे. ह्या पेलमध्ये संत्र येत आहे आणि त्याच्याही मुळं रेट आपले डाऊन होत आहे. स्टेप बाय स्टेप जर संत्र तोडायला आले तर रेटही चांगले मिळू शकते आणि शेतकऱ्याचाही कुठंतरी फायदा होऊ शकते. कमीत कमी संत्र्याला 3000 रुपये भाव मिळाले तरच हा संत्रा परवडते, अन्यथा परवडत नाही. आणि जरी मी तुम्हाला खर्च सांगत असेल, फवारण्या सांगत असेल, आपला खिसा आणि खर्च या दोन तिन्ही गोष्टीचा अभ्यास करून शेतकऱ्यांनी खर्च करा, नाहीतर मी सांगतो आणि तुम्ही करता, उत्पन्न झिरो, याही गोष्टी झाल्या नाही पाहिजे. कारण की संत्रा पीक शेतकरी मित्रांनो असं झालेलं आहे, एक वर्ष जर आपलं ते उत्पन्न झालं नाही तर त्याची भर निघत नाही. एवढं बेकार हे क्रॉप झालेलं आहे. याला जर 200 रुपये खर्च होत असेल, याच्यापासून कमीत कमी 700 ते 800 रुपये आलेच पाहिजे. अशा पद्धतीची शेती करा. आपल्याला दाखवायसाठी शेती करायची नाही, आपल्याला त्यापासून उत्पन्न येणं हे खूप गरजेचं आहे. म्हणून मी शेतकऱ्यांना वारंवार सांगतो की या पद्धतीनं शेती करण्याची आपल्याला खरोखर गरज आहे. जिथं ज्या द्यायची गरज आहे तिथं तेच द्या, नाहीतर अथोनात देणं आपलं चालूच आहे आणि उत्पन्न काहीच नाही. सगळ्या दोन्हीही गोष्टींचा अभ्यास करून शेती करा, तोच खरा शेतकरी. आणि भावाचा विचार करून, भावाचा रोज भावाचा आढावा घेऊन या पद्धतीनं शेती करा आणि आपला संत्रा जमिनीचा अभ्यास करून कधी तोडायला येते त्या पद्धतीनं अभ्यास करून तुम्ही संत्रा माल कसा पद्धतीने द्यायचा याचा विचार शेतकऱ्यांनी करायला पाहिजे. धन्यवाद.